श्री गणेशाय नमः. श्री गोपाल कृष्णाय नमः. जय भीमारती वासी रुक्मिणी रमणा भक्त पालका नारायणा जनमृतारका पतित पावना जगजीवना आदि पुरुषा दोन्ही कर ठेवणे कटी उभा राहिलाशी जगजेठी नागरशी ठेवणे दिटी पाशी पात भक्ताची.
अरे बघ. 100 मी दूध घालून आलो बघ सत्रे घे बाहेर हात सत्रे आतमध्ये घे.
अंबारीशाच्या कैवडी सत्वर घेतले 10 अवतार नाना चरित्र अपार केले साकार स्वप्ने. आता कर ठेवणे जगने उभा राहिलाशी चक्रपाणी भक्त महिमा प्रकट करुणी लाविले ध्यानी जडजीवा. याती पूर्ण पाशी नामयाशी जेवलाशी चोकयाशी तोरे वडिशी दुषिने वल्ली कबीराची. आता चरित्र अति अद्भुत तोची वदविषयी यथार्थ. आता श्रोते सावधान चित्त करा श्रवण निजप्रीती. मागील अध्यायी निरूपण जीवात्मा दोघे ब्राह्मण कबीराशी सत्वर घेऊन झाले वर्तमाना सांगते. कबीर भक्ताची प्रेमळ उदाहृत सर्व काळ सांडुने चित्ताची तळमळ करीने राम भजन. चित्ती नाही आशापाश केश सुवर्णासारखे दिसे हिरे रत्ने खडे तैसे भासते दृष्टी कबीराच्या. ब्रह्माने पिपीलिका मेरू मस्तका दिसे सारिका बृहस्पती आणि मूर्ख मुखा दृष्टीसारखी कबीराची. जागृती स्वप्ना सुप्त मिशी श्रीराम भजन हनसे खंड नाही तयासी हरिभजने विलटला. आणि काही आता कथा सुरू झाली आहे का? आणि एक होता सावकार परम भाविकाची उदार पाच पुत्र तयाची थोर घरी सर्व संपत्ती धनधान्य अपकृत लावण्य स्त्री कुलवंत आणखी सुरे सुमदाप्त मान्याचे सारवासी. ऐसे असता तयाचे पंडुरोग झाला शरीराशी कृमे पडले सर्वापाशी पूर्वक्रमे तयाच्या. घरी संपत्ती आरोग्य काया पुत्र कला उत्तम जाया सर्व होते समान तया विरळा कोणी सर्व शास्त्रे भक्त निपुण, निरभ्यानी उत्तम वर्ण, न पाहे लोकाचे दोष गुण, विरळा कोणी आशेरकी. कोणाचे ना कोणी उपार्जन, राजा रंक सारखाची जाण, परस्त्री माते समान, विरळा कोणी आशेरकी. अखंड करी परोपकार, राहिले चित्ताचे तळमळ, श्री हरी बरवे सर्व काळ, कोणी विरळा आशेरकी. सर्व संपत्ती आणि धन, ज्याशी मुक्ती समान, दुष्काळी करी अन्नदान, विरळा कोणी आशेरकी. जैसे जयाचे जन्मांतर, तैसे फल तदनुसार, सावकाराचे शरीर बहुधा जर्जर झाले. स्वर्गाची पडले इंद्रिये, दुर्गंधी सुटली चहूकडे, कोणी ना पाहते तयाकडे, सर्वत्र जन दैताळले. पाळली पोसली जन्मावरे, अंतकाली मोकली दुरी, वैकुंठपती श्रीहरी, नाही अंतरी आठवला. वैद्य म्हणती दारुण रोग, म्हणती दारुण रोग नाही ते सांग, परी कृपा न करते पांडुरंग, अधिक बाधिक होत असे. बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तुम्ही बघा आता तुम्ही बोल, तुम्ही बसू.
बसा बसा की.
सांगती ग्रह दारुण खवळले असती संपूर्ण. आरोग्य व्यावया कारण तयाचा जप करावा.
आता इकडे काय झालंय, सावकार आहे, तर त्या सावकाराला रोग लागलेला आहे, पैसा भरपूर आहे, धन आहे, दौलत आहे, पोरं सगळे, कुठल्या गोष्टीला कमी नाही, परंतु अति संपत्ती असली की अति वासना असली की अति सौंदर्य असलं की अति चांगलं असलं की घरामध्ये कटकट झाली की घरामध्ये रोग लागला, त्या माणसाला वाटतं एवढं औषध दिली, एवढं उपचार केलं, पैसा असून नाना तऱ्हेचे औषधं गोळा केली तरी सुद्धा त्या औषधाला उपयोग झाला नाही. म्हणून ज्योतिषशास्त्राला विचारलं, त्यावेळेला सांगितलं, बाबाने तुझं ग्रहमान आहे, ते ग्रहमान एवढा दोष अशुभ आहे त्यावेळेस कोणी काय करू शकत नाही, आणि ती घटका भोगण्याशिवाय सुटका नाही. परंतु ती घटका तुला वाचवायची असेल, तो घटका तुला काढायची असेल, तो सावकार काय कर, पांडुरंगाचं नामस्मरण कर. कोणाचं नामस्मरण कर?
पांडुरंगाचं.
पांडुरंगाचं नाव घे, देवाचं नाव घे, मग तुझी सुटका होईल असं सांगतात बघा. हो.
देवऋषी म्हणती घाला गोंधळ, आंबा बोबिले असे प्रबळ. जोगवा मागतांची तत्काळ, आरोग्य होईल निश्चयसी.
आता कोणाकडे देऊ राहिला माणसाला, जरा काकाकडे फरक पडत नाही म्हणून दुसऱ्या गोंधळाकडे गेले. आता तो माणसाचं मन राहत नाही का? आता गोंधळी काय म्हणतो, याचं पहिलं देवाचं राहिलेलं आहे, देवीचा गोंधळ राहिलाय, देवीचा गोंधळ राहिलाय, म्हणजे गोंधळ घाला. मग गोंधळ घातल्याशिवाय तो सल्ला होत नाही. मग कुठला गोंधळ राहिला त्याने प्रश्न विचारला, कुठल्या देवीचा गोंधळ आहे, का देवाचा गोंधळ आहे, का देवऱ्याचा गोंधळ आहे, का रामबाबाचा गोंधळ आहे, कुठला गोंधळ घालायचा? गोंधळ झाला म्हणणं बरोबर आहे, पण कोणत्या देवाला गोंधळ घालायचा? गोंधळामुळे झालाय. आता नाना प्रकार झाले, म्हणजे आंबाबाचा गोंधळ आहे. आता आंबाबाचा गोंधळ आहे आणि आंबाबाचा गोंधळ घालायचा आहे. आता काय सांगतो गोंधळ पुढे बघा.
ऐसे ऐकिता नाना उपाय, तो अधिकाधिक होतसे अपाय. नाठविता श्रीहरीचे पाय, विष होय अमृताचे.
आणि या ठिकाणी नाना तऱ्हे फिरून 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 दमला, नाना तऱ्हे औषध घेतलं बाबा, काय कोण काय सांगते, कोण सांगते, सगळ्यांचा उपाय ऐकला, पण एकाने विश्वास ठेवला नाही. का? सावकार आहे, पैसा अति भरपूर आहे आणि मग त्याच्या काही लक्षात आलं नाही. शेवटी पांडुरंगाचे पाय धर, पांडुरंगाचं नामस्मरण कर, तीर्थयात्रा कर, पंढरपुरात जा, पण पाय धरत नाही. का? पांडुरंगाचे पाय धरायचं का माणसाला नको वाटतं. का नको वाटतं? फुकट आहे. माणसाला पैसा विकत देऊन उपचार केल्यानंतर त्याला अनुभव येतो. फुकटचं ज्ञान सांगितलं की बाबा हे ग्रंथ कसा आहे, फुकट आहे. कसं आहे? फुकट आहे. या ग्रंथाला ज्ञान ऐकण्यासाठी माणसं या, पण येणार नाही.
नाही.
विकत देऊन, पैसे देऊन त्या ठिकाणी ऐकायला जाणार. हेच ग्रंथाचा उल्लेख कीर्तनामध्ये. ग्रंथ काय लिहितात? ग्रंथाच्या आधारामध्ये किर्तन चालू राहते आणि ग्रंथाच्या आधारात प्रवचन चालू होते.
मूळ स्तंभच आहे. मूळ स्तंभच आहे.
मूळ स्तंभ हा कीर्तनाला आधारस्तंभामध्ये, आधार कार्डमध्ये ग्रंथ आहे. या ग्रंथाला कोणीही उपमा देऊ शकत नाही. जो ग्रंथ अभ्यास करतो, त्या ग्रंथाचा आचार विचार पाहतो, त्या ग्रंथाचा अभ्यास करतो, अशा माणसाचं ज्ञान वाढतं आणि ऐकणाऱ्याचं पण ज्ञान वाढतं.
श्री गणेशाय नमः. सर्वांगासे पडले किडे, दुर्गंधे सुटले चौकडे, आप्तवर्गासे पडले साकडे, उपाय सरले अवघेची.
आता सावकार काय म्हणतो त्या ब्राह्मणाला की माझ्या शरीरामध्ये सर्व ठिकाणी किडे निर्माण झाले, आजचे रोग वाईट आलेले आहे, त्या रोगाचा वास यायला लागलेला आहे, पाहुणे माझे कंटाळून गेलेले आहेत, स्वतःची घरची माणसे कंटाळून गेलेले आहेत, शरीरात दुर्गंधी वास आलेला आहे, मला घरामध्ये थांबू वाटत नाही, घरामध्ये बसू वाटत नाही, शरीर साथ देत नाही. सगळे उपाय नाना ते माझ्या मुलाने केलेले आहेत. सगळं पैसा भरपूर घातला, महारुद्राभिषेक केला, पूजा केली, जप केलं, तप केलं, सगळ्या काही केलं, पण मला काही फरक पडलेला नाही. पैसा वाटला, माझा वजना एवढा पैसा वाटला, माझा वजना एवढा सोनं वाटलं, माझ्या वजना एवढं दानधर्म केलं, सर्व काही केलं, कोणता उपाय ठेवलेला नाही. जेवढे जे जे काही सांगतील गोंधळ घातला, पारायण केलं, तुम्ही गोंधळ घालून सुद्धा खूप फरक पडला. आता आम्ही नेमकं काय करावं असा सावकार त्या ब्राह्मणाला म्हणते बघा.
मग पद्मनाभ तयासे म्हणे एक उपाय राहिला जाण, त्रिवाचा म्हणता राम राम व्याथा संपूर्ण दूर होय.
हा, आता एक उपाय राहिला बाबा, तू सगळं केले बरोबर आहे. ब्राह्मण काय म्हणतो त्या सावकाराला, अरे तू सगळे उपाय केले पण माझा थोडी एक शब्द आहे, जाता जाता एक शब्द आहे का, आणि ते जर तू राम राम हा शब्द म्हटला तर तुझ्या दुःखाचं शरीर पानलोक जे आहे तुझं नाहीसं होते, दुर्गंधी नाही, तू जागा चांगला होते, पण राम राम मंत्र म्हण असा तो ब्राह्मण म्हणू लागला.
वेदशास्त्र पुराण श्रवण जप तप करता अनुष्ठान, वाचेसे न येता राम नाम तरे व्यर्थ गेले अवघेचे.
एवढ्या कलियुगामध्ये शास्त्रामध्ये सांगितलं, वेदशास्त्र पुराणामध्ये दिलेलं आहे की ज्या मनुष्य जन्माला आला आणि तिने रामाचं राम नाही घेतलं की तुम्ही त्या मनुष्याचा वेद मुखामध्ये राम नाम मुखात येत नाही, तो व्यर्थ जीवन आहे, फुकट जीवन आहे. म्हणून भगवंताने पुन्हा काय केलं की ज्याचं मुखामध्ये राम नाम शब्द येत नाही असं म्हणून भगवंताने दुसरी शाळा सुरू केली. भगवंत काय म्हणतात, सकाळी उठलं की प्रत्येकाने प्रत्येकाच्या माणसाला राम राम हा शब्द म्हणायचा. का असं तरी राम राम मुखाने म्हणशील, पण सकाळी माणूस आला की माणूस भेटला की पहिल्या काळामध्ये सत्ययुगामध्ये, द्वापरयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये पहिले लोक राम राम हा राम राम म्हणजे सकाळची वेळ चांगली. आता राम राम हा शब्द बंद झाला. माणूस मुखाने भेटला तरी खाली मान घालते, बोलत पण नाही. का तर काम होत असलं तर पैसा पाहिजे असेल, मनुष्याकडे काय पाहिजे असेल, काय राम राम देवा कुठे चाललाय तर त्याला काय घ्यायचं मग म्हणतोय राम राम. तो पण राम राम नाही म्हणणार, त्याला काय पाहिजे म्हणून राम राम म्हणतोय. आणि सदासदा चालला, खेटून चालला तर बोलत नाही. का बोलायची आशा होत, नाव देवाचं घेत नाही. कलियुगात मनुष्य देवाचं नाव घ्यायला अवघड वाटतंय. म्हणून राम राम हा शब्द काहीतरी म्हणावा. राम म्हटल्यानंतर वेदशास्त्र पुराणे सांगून गेली, बाबा तो राम शब्द म्हणा.
राम नाना देवते उपासिता योग यज्ञ आव्हान करिता, हरिनाम वाचे से न येता व्यर्थ गेले अवघेचे.
नाना तऱ्हेच्या जीवनामध्ये नाना तऱ्हेचे जप केला, पुण्य केलं, काय पण केला, मनुष्य आहे तोपर्यंत लालची झालेला आहे आणि त्या स्वतःचं खायचं झोपायचं एवढंच माहीत आहे. त्याला दान धर्म केलं, मी मोठा झालो, नाव टाकलं, पावत्या फाडल्या, देणगी दिली, मोठा झालो, असं नाही. तुम्ही मुखाने राम नामा शब्दच घेतला नाही, देवळात जाऊन राम नाम घेतला नाही, देवळात जाऊन नुसतं बसला आणि जीवन शरीर व्यर्थ आपलं आणि जगण्यामध्ये व्यर्थ आहे. जोपर्यंत मनुष्य काय ठिकाणी काय म्हणतात मशानभूमीमध्ये आपल्याकडे नसेल, दुसऱ्या मशानभूमीमध्ये काय जर पाहिला मनुष्य गेला तर बाकीची माणसं म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम, राम राम म्हणत ते प्रेत उचलून घेऊन जातात. भगवंत मशानभूमीमध्ये सुद्धा राम राम म्हणतात. का देहाच्या माणसाच्या आजूबाजूला देवाचं नाव, मग भगवंताचं नाव, रामाचं नाव त्याला यावं, राम भक्ती करावी आणि राम भक्ती झाला रामाचं जर काही आपण पुढे होऊ नये म्हणून राम राम आणि मशानभूमीपर्यंत माणसाने राम राम म्हणावं.
तीर्थे करिता बहुश्रमला सर्व व्रते आचरला, रामनामे विन्मुख झाला तरी तो व्यर्थचे अवघेचे.
नाना तरी तीर्थयात्रा करा, चार धाम करा, कोणते पारायण करा, कुठं दुनियेत जावा, ज्या मनुष्याने मुखात देवाचा राम नामा शब्द घेतलाच नाही, राम राम म्हटलाच नाही, त्याचं जीवन व्यर्थ आहे, जीवन फुकट आहे. त्याला शरीरामध्ये आत्मा आहे, हा आत्मा म्हणजे आपला आत्मा राम आहे. तो आत्म्याला आत्मा रामाला राम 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 शब्द म्हटल्याशिवाय शरीर पवित्र होत नाही.
प्राणायाम वरजसन गोभूरत्न अन्नदान हृदय नाटविता रघुनंदन.
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
बजरंग बली की जय.
बली की जय.
गुरुदेव दत्त वासुदेव
वासुदेव हरी शिवा पार्वती हर हर महादेव.
श्री गणेशाय नमः. कोणाशी शीतज्वर होताय, कोणाशी क्षयरोग तत्वताय, राम राम मुखे म्हणताय, आरोग्य झाले आहे ते दवा. कोणाशी होते कर्णमुळाय, कोणाशी होते दाड साखळाय, राम राम मुखे म्हणता सकळाय, आरोग्य झाले आहे ते दवा. कोणाचे अंगाशी होता नारवाय, कोणाशी झाले होते धावरवाय, त्याही स्मरतात जानकी वरवाय, शरीर आरोग्य झाले पय. कोणाचे होते पोट दुखाय, कोणाचे गुडघे झाले बेकाय, त्याही स्मरता रघुनायकाय, शरीर दिव्य झाले के. कोणाचे नायटे खरुज जाणाय, कोणाचे कोड शुभ्र वर्णाय, त्याही स्मरता रघुनंदनाय, संपूर्ण व्यताय पळाल्या.
अहो हे आता झालं सत्ययुगात, पण आता सुद्धा माणसाला जर साधा इच्छू जरी चावला तर राम राम म्हणलं तर ते इच्छू सुद्धा माणसाला चढत नाही. इच्छू सुद्धा माणसाला चढत नाही, एवढी शक्ती त्या रामनामात आहे. पण ते राम आपण म्हणतच नाही हो. ते वाल्याकोळी कसा जसा मरा मरा म्हणत होता तसा आपल्याला मरा बी तोंडात येत नाही आणि राम बी तोंडात येत नाही. नडले कुठं? अरे त्या वेळेला ते झालं खजूर नायटे गुडघे दुखे सारं जे थांबलं ते झालेली कथा आहे. हे पूर्व काळात घडलेलं आहे. अजून सुद्धा ज्या वेळेला ठेस लागते त्या वेळेला माणूस काय म्हणतं, आय गा अरे राम म्हणतं. काय जरी झालं, ज्या वेळेला रामाचं नाव घेताय तुम्ही त्या वेळेला तुमच्या अंगाला कुठलाही व्याधी, कुठला दुर्धर आजार असं चढत नाही आणि दुर्धर आजारापासून तुम्ही मुक्त होताय. त्याच्यामुळं काय केलं पाहिजे तर श्रीरामाचा जप ही केला पाहिजे. कोण आहे श्रीराम? तर सीतामातेचं मालक असं रघुनंद राजाचा मुलगा हे श्रीराम आहेत. आणि त्या रामाचं जर स्मरण केलं तर तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. आता एक पुढं चाललाय पांडुमामा, पुढं चाललाय, माझ्या पोटात दुखतंय. अरे पोटात दुखतंय त्याच्यापेक्षा पांडुमामा पुढं चाललाय, राम राम म्हण आणि पुढं जा, तुझ्यासुद्धा पोटात दुखणार नाही, असं त्याचं म्हणण्याचा अर्थ आहे. पुढं
कोणाशी दिसत नव्हते नाही आहे, कोणी बधीर होते करणे आहे, त्याही स्मरताची चाप पाणी आहे, आरोग्य झाले आहे तात्काळ.
आता कुणाला दिसत नव्हतं, कुणाला कानानं ऐकू येत नव्हतं, अशा सुद्धा माणसानं ते रामनामाचा जप केला. रामनामाचा जप त्या नदीच्या काठाला सावकाराच्या ह्याच्या वेळेला त्या ब्राह्मणाच्या मुखातनं ऐकलेला आहे आणि त्या वेळेला ज्याच्या कानातनं ऐकायला येत नव्हतं त्या माणसाला सुद्धा ऐकायला यायला लागलेला आहे. ज्याला डोळ्यातनं दिसत नव्हतं, भेत आंधळेच होते, पण त्या ब्राह्मणाच्या मुखातनं रामनामाचा जप गेला आणि रामनामाचा जप सारे करायला लागल्यावर, रामनामानं ते नगरी दुमदुमल्यावर प्रत्येकाला कुणाला दिसायला लागलेला आहे, कुणाला कानानं ऐकू यायला लागलेला. ही चमत्कार काय म्हणून शिना आजूबाजूचे लोक तिथं गोळा झालेले आहेत आणि सारा वावा चाललेला.
खोकला पडसे रक्त पिती आहे, कोणाशी मांडूसोळ व्याधी होती आहे, तीही स्मरता अयोध्यापती आहे, आरोग्य झाले आहे तत्काळ.
अहो ते राजा एवढा सावकार होता की त्याच्याकडे सोनं नाणं पैसा भरपूर होता, पण त्यानं राम कधी म्हणलाच नव्हता. एवढा दुर्धर आजारानं त्याला त्या नदीच्या कडेला नेलेला होता, तरी सुद्धा नदी ढकलून द्या म्हणून मुला लेकराला बायका पोरासने सांगितलेलं होतं. माझी वास यायला लागलाय आणि आता मला इथं घरात ठेवून काय उपयोग नाही, आता हे गोकायला लागले, ह्याला घराच्या बाहेर काढा. हे म्हणायच्या अगोदरच ते राजा काय म्हणला, मला आता तुम्ही नेऊन त्या भागीरथी तीरावर नेऊन सोडा, माझा हातपाय बांधा आणि नदीत सोडा. त्यावेळेला त्या ब्राह्मणानं सांगितल्यावर तो वाचला आणि तो त्या रामनामाचा जप करायला लागला आणि जप करत असताना या साऱ्याशी त्याच्या संघ या बाकीच्या लोकांची सुद्धा व्याधी बरे व्हायला लागले. आपल्याला कधी आठवतंय, आपले गुडघे दुखायला लागले, अरे राम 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 राम, पोटात दुखायला लागला, अरे देवा देवा देवा, अरे राम राम राम, तवर नाही आठवत, तवर काय सुद्धा आठवत नाही. जेव्हा झटका बसल तेव्हाच आपल्याला कळतंय बाबा आता कुठं तर देवाच्या मार्गाला जायला पाहिजे.
वाशी गेले कबीराशी, कबीराच्या घराशी, सीताराम द्वारापाशी साध घालितो ते वेळा. कानी ऐकता ही मात बाहेर आला कमलात, संजोवे करुणी प्रणापात आलिंगन देते निर्जळ कृती. साधू बोलती तयासी उत्तर, 10 सहस्र वैष्णव वीर, तीर्थ करीत महावीर, आलो सत्वर या ठाया.
अरे आम्ही तीर्थ करत करत काशी बनारस हे सारं करून 10,000 लोक आम्ही इथं आलेलो आहे. आणि या कबीराच्या हुकमात काय हो, कबीर पाहिजे तेवढं दान धर्म करते. कबीर असा नव्हता, कबीर इतका हे होता की लय मोठा श्रेष्ठ असा संत होता. कबीरान जर म्हणलं बाबा 10,000 लोकांना आत्ता जेवण घालायचं तर कबीर घालू शकत होतो. आपल्याला एका माणसाला घालायचं होत नाही, पण कबीर महाराज एका वेळेला 10,000 लोकांना जेवण घालत होते. एवढं कबीर महाराज मोठे संत होते.
क्षेत्रीचे लोक सांगती मात, की अन्नदाता कमल तात, ऐकुनी साधूचे मनोगत, आयुष्य मनद ते दवा.
आणि त्या क्षेत्रातले, काशी क्षेत्रातले जेवढे लोक आहेत तेवढे कबीराचं नाव सांगायला लागलेले आहेत. कबीर इतका महान संत आहे की बाबा आज 10,000 लोक जर गावात असले तर 10,000 लोकांना अन्नदान पुरवतो आणि एका वेळेत साऱ्या लोकांना जेवायला घालतो आणि नाचून भजन आणि किर्तन तो कबीर महाराज करतो असं म्हणून एकमेकात माणसं बोलायला लागलेले आहेत बघा.
बाजारी तुळशीदास वाणी, कबीर गेला त्याच्या दुकानी, मने पाहुणी संताले सजनी, सामुग्री काढून त्याशी देई.
आता एक दिवशी काय झालेलं आहे हो, कथानक अशी आहे बरं का, हे जरा फोडून ऐका काय झालेलं आहे ते. कबीर महाराज आता लोक तर वाहवा करते ते कबीराचे, पण एक दिवशी काय झालंय, कबीराच्या घरात काहीच नाही हो, अन्न नाही. मोठभर भात शिजवेन म्हणलं तर एवढं तांदूळ शिल्लक नाहीत. मोठभर भात शिजवेन म्हणलं तर आपल्या घरात तांदूळ शिल्लक नाहीत. बायकोला म्हणतोय आता काय करायचं, आज 10,000 लोक आपल्या घरी येणार आहेत, या 10,000 लोकांना जेवण घालायचं आहे, कसं घालायचं हे तुम्ही ठरवा. बायको म्हणते आता मी तर काय करू शकतो, मी काहीच करू शकत नाही, आपल्या घरात पळसाभर हे नाही, पीठ नाही, मोठभर तांदूळ नाहीत, आणि तुम्ही तर 10,000 लोकांना जेवायला घालायला निघालाय, कसं घालणं शक्य आहे, असं काय होणार नाही. तर कबीर महाराज काय म्हणते बायकोला, हे बघ हे वैष्णव भक्त आहेत, या 10,000 लोकांना जर आपण नाही जेवण घातलं तर आपलं काय राहणार नाही, आपलं सत्व सारं संपल. आता काय करायचं म्हणून ती एका वाण्याच्या दुकानाला गावात गेलेलं आहे. कोण वाणे? आपला धर्मतात्या वाणे. अशा ठिकाणी ते कबीर महाराज त्या दुकानाकडे गेलेलं आहे.
वानिया लागुनी कबीर कांता हे माझी भगिनी, नमस्कार करी मज लागुनी सक्रोध होऊनी बोलत.
आणि त्यावेळेला ते प्रभू रामचंद्र काय म्हणायला लागलेलं आहे, कोतवाला जो रूप धरलेला आहे, हो, कोतवाल नाव ठेवलेलं आहे. असताना कोण आहे?
प्रभू रामचंद्र आहे, भगवान आहे. भगवान काय म्हणते, ही माझी बहीण आहे आणि तू काय हकीकत केली आहे हे मला सारं निजदृष्टीनं अंतर्दृष्टीने मी बघितलेलं आहे, मी जाणलेलं आहे, तुझं काय आहे ते मला सारं गुपित कळलेलं आहे, तर तू मला काय सांगू नको. म्हणून क्षणात त्या वाण्याला ते तंबी द्यायला लागलेलं आहेत बघा.
ऐसे बोलता अयोध्यानाथ वाणे उडता भीत भीत नमस्कारुणी कबीर का कांते व्रत म्हणे अन्याय माझे माते झाला.
आणि त्या वेळेला त्या कबीराला काय झालेलं आहे, हे आपलं तुमच्या कोतवालाला त्या वाण्यानंतर ओळखलेला आहे, वाण्यानं ओळखलेला आहे कोतवालाला. प्रभू रामचंद्राला नमस्कार केला आहे, भेद भेद थरथरा अंग कापायला लागलेला आहे आणि उठून त्या माऊलीला म्हणलेला आहे पाय पडून की तू माझी बहीण आहेस असं म्हणून तो वाणी विनंती करायला लागलेला आहे बघा.
अपराध क्षमा करुणी म्हणे आत्ता जावे तू आपुले सज्ञे वाणी असे सांगे धनुष्य पाणी आजपासून सावध.
आणि त्या बहिणीला सांगायला लागलेलं आहे, माते माझ्याकडनं तू माझी बहीण आहेस, माझ्याकडनं चुकलंय, माझं एवढा अपराध तू तुझ्या पोटात घाल आणि तू मला माफ कर आणि तू तुझ्या घरी जा असं म्हणून ते वाणी सांगायला लागलेला आहे. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र त्यासनी काय म्हणते ही पुढे बघूया. रघुपती
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती रघुपती राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. ओम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम.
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 ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम.
पुंडलिक.